आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे माझी मागणी आहे की परभणी प्रकरणातील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या यांच्या यांच्यावर अशोक गोरबान यांनी मोठ्या प्रमाणात मारहाण केली त्या प्रकरणामध्ये निलंबित अशोक घोरबाड यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा त्याच त्याचबरोबर त्यांच्यावर एसआयटी लावण्यात यावी त्यांची डी मार्फत चौकशी करण्यात यावी व हो त्यांच्या मालमत्तेची चौकशी सुद्धा केली पाहिजे त्याचबरोबर दोन हजार बारा मध्ये जे दोन हजार बारा मध्ये हट्टा पोलीस स्टेशन मध्ये त्यांनी एपीआय म्हणून गोरबा या, यांनी काम केलं त्यांनी दोन निरा निरापराध मुलांचा त्या ठिकाणी त्यांनी एन्काउंटर केला त्याची सुद्धा न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे ही माझी मागणी आहे व त्याचप्रमाण त्याचबरोबर अशोक गोरवाड यांनी जवळपास पन्नास ते शंभर कोटीची बेहिशोबी मालमत्ता जमा केलेली आहे त्या प्रकरणी त्यांच्या संपत्तीची चौकशी करून ती संपत्ती शासन दरबारी जमा करावी ही माझी विनंती मुख्यमंत्री साहेबांना आहे